तर मंडळी ती शंभर कोंबडी कशी खपवायची हे प्रश्न पडलो होतो, कारण कोंबडी अजिबात नाहीत, आम्ही विकली सर्व. जवळजवळ पंधरा दिवसानंतर आज मी नॉनव्हेज खातोय.
काय झालं?
मग पाच पाच नाही झालं, वयाच्या एकोणीसव्या वर्षी पोलीस झालं. म्हणजे तुमचं स्वागत असं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी थंबनेल बघून तुमच्या लक्षात येईलच असणार की आजचा व्हिडिओ काय आहे. तर मंडळी मी गेल्या वेळी गावठी चिकन आणलं होतं, तेव्हा भरपूर कमेंट होते की तुमची कोंबडी असताना तुम्ही चिकन कशासाठी आणलास, तर त्यासाठीच मी आजचा व्लॉग बनवलं आहे. तर आता आम्ही जाणार सड्यावर, तर गेल्यावर तुमका सर्व मी कुक्कुटपालनबद्दल माहिती देणारच आहे. आणि आज आज शुक्रवार, तर शुक्रवार स्पेशल आमच्याकडे हा चिकन, तर मग जामसंड्यात जाऊन मी आणणार. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, मस्त होणार आज. चला बाय. तर मंडळी आम्ही आता चाललो सड्यावर. आणि हो बघा मनीष येत नाही हा, काही खेळता हो बघा. येतो मनीष? नाही नाही म्हणता. भाई भाई आज कोंबडी पकडूची आता, आज कोंबडी घेऊन येऊचा चिकनला, रात्री खाऊची होत. हा समजला, पकडशी ना कोंबडी? हा
काका आता आपण पोहोचलो.
ओपे हा दिसलोस. काय चाललं? Okay okay. ए तर चांगलंच तर डन. हा चांगलंच तर होयत होयत काम होयत, चल. तर मंडळी आम्ही आता इलो आणि बघू शकता कोंबडी आमची आई मग बंद बघ.
बंद केलेली आहे.
आज घेऊन जाऊया ना?
नाही नाही कोंबडी आहे.
हो तुका माहिती कसा नाही.
आजोबाने बोललं मला बघ.
येस, पटा पोस्टर निघला झिरो.
आम्ही गेलो.
तर मंडळी बघा बघू शकता कोंबडी अजिबात नाहीत, आम्ही विकली सर्व.
अरे बघ कोंबडींचा खाण पडलाय. होय
हम्म हे आता हे बघ, ही कोंबडी होती तेव्हा अजिबात रान नव्हतं, नेमकं बाहेर सोडली की सर्व खाऊन टाकायचे.
जाऊया आता.
बघा किती वाढलं बघ कोंबडी नाही पण पूर्ण खाऊन टाकायचं, अजिबात एक ह्या नव्हतं, रान नव्हतं.
बा
तर मंडळी भरपूर जणांची कमेंट होती की गेल्या वेळी एक माझा व्लॉग पडलो, गावठी चिकन आम्ही रेमटावलं होतो त्याचे, तेव्हा तेका कमेंट होती की तुमचा गावठीचे म्हणजे तुमची कोंबडी असताना तुम्ही विकत कशा आणलास.
बाबा
तर मंडळी आम्ही ती तेव्हा विकलं होतं, एक पण कोंबडी नव्हती. आणि आमची जेव्हा तीन महिने आम्ही पाळलो कोंबडी, तेव्हा तीन महिन्यात आम्ही एकदा पण चिकन खाल्लो ना, कारण इच्छाच झाली नाही चिकन खाऊची, कारण त्यांका आम्ही लहानाची मोठी केलो.
त्याच्यामुळे ती पण आम्ही खालवू नाही आणि म्हणजे बाहेरनं पण आम्ही आणून खावची इच्छा झाली नाही. आई आमची बचत गटात आहे, त्या बचत गटामार्फत पंधराशे रुपयात शंभर कोंबडीची पिल्ला आणि किती दोन तीन चार भांडी होती ना, खाण्याची भांडी आणि दोन तीन पाण्याची भांडी अशी सर्व वस्तू आणि लाईटीचं सामान असं दीड हजारात मिळत होता.
होय, आणि खाना होता.
म्हणून मग पप्पा बोलले की आपण घेऊया, आपण पण चालू करूया. त्याच्यामुळे हे बघा हे सर्व आम्ही कोंबडी आणल्यानंतर हे सर्व आम्ही केलं. बघा एका तरी एका जवळजवळ तीस पस्तीस हजार रुपये खर्च येईल.
हे बघ
तर आमका वाटला होता की ती आता शंभर झाली, त्याच्यानंतर ती विकू, अंडी मिळतील ते,
काका,
हा पिल्ला आहे ती.
हा तीच त्याची पिल्ला येतील, अंडी होतील, परत आम्ही ती संपली की परत घेऊ. पण तसं काही झालं नाही, कारण बचत गट खाना द्यायचा, सतराशे रुपये एक बॅग होती खाण्याची पन्नास किलोची. तर ती पहिला पहिला एक एक पोता एक महिना चालायचा, कारण ती लहान पिल्ला होती आणि जसे जसे कारण त्यांची वाढ लवकर व्हायची, ते खाना पण तसा होता. एका महिन्यातच ती एवढी एवढी झाली एका महिन्यातच. आणि एक महिन्यात शंभर असल्यामुळे तिचा म्हणजे महिन्या का दोन दोन तीन तीन पोती खाना लागायचा, कारण सकाळी संध्याकाळ आम्ही खाना घालायचा आणि घातलं की नुसती धावत यायची, भरपूर खायची खाना पाणी. आणि त्याच्यानंतर मग ती खाना भरपूर म्हणजे पैसे पोत्याचे जास्त उगलाले, अंडी पण देत नव्हती त्याच्यामुळे, आणि गिराईक पण येत नव्हतं. आमका वाटलं की गिराईका येतील, त्याच्यामुळे म्हणलं आम्ही विकू.
त्यांची मम्मी झोपत होती.
तर ती होती प्युअर गावठी नव्हती, त्याच्यामुळे गिराईका पण येत नव्हती.
काका मी आजोबांकडे जाऊ.
हा जा. तर म्हणजे ती प्युअर गावठी नव्हती, त्याच्यामुळे लोक यायचे ते विचारायची गावठी आहेत का. आमका पहिली वाटली मोठी झाली तर गावठी होती, म्हणजे आमका असं वाटलं होतं की ही गावठी होत. तर नंतर समजला लोकांक लोकांनी आमका पण समजूक लागले की ही गावठी नाही आहेत, मिक्स होती. त्याच्यामुळे लोक म्हणायचे ही मिक्स होत, कमीन द्यावा किंवा, आणि यायचं पण नाही गिरायक, गावठी नाही म्हणून यायचं पण नाही. त्याच्यामुळे मग आम्ही म्हणलं आता हळूहळू हे विकून टाकायचे आणि ते मी विकलं. पुढचं अजून सांगते, तोपर्यंत जाऊया, पप्पा काम करतो, थोडी मदत करूया आणि मग तुमका सांगते. चला
बाबांकडे जाऊया.
तर मंडळी आम्ही आता इलो आणि पप्पा अगोदरच इलत. आता वाजले म्हणजे मगाशी आम्ही इलो ते पावणे पाच वाजले होते, आता पाच वाजले असतील आणि पप्पा अगोदरच इलत. किती वाजता इले पप्पा?
चार वाजता येईल.
चार वाजता.
हा, मनीष नाही हो.
मनीष नाही, मनीष आता शाळेत नाही इलो ना, इलो ना नाही आताच पाव आता तो वर मनीष ह्याच शाळेत आहे, त्याच्यामुळे तो
हा, तो येत नव्हतो. हा,
खेळू येत होता.
दिवस दिवसभर हेच होतो. वरना आता खाली इलो, त्याच्यामुळे तो आता आमच्याबरोबर परत इलो ना, कारण तो आम्ही वर येणार आणि दहा मिनिटं अगोदर तो इलो होतो, कपडे काढल्यान आणि तो खेळू गेलो. तर मंडळी मी आता थोडी पप्पांक मदत करतोय आणि मग खत घालणार चार पाच कलमांक आणि मग तुमका शाळा दाखवतोय आणि मग घरी जाऊया.
ही पण भाजी घे.
चला
माहिती अंडी घे जा, माहिती बघ अंडी.
आई, ओ माई, माई माई आपली कोंबडी होती ना ती हई यायची ना अशी सोडल्यावर, तेव्हा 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 तिने अंडा घातलेली, ब दोन अंडी घातल्या ना तिने.
अंडी घातल्या.
आम्ही ती अंडी घातली.
धर ही अंडी घेऊन जा, आज का शुक्रवार मस्तपैकी.
मला उचलून घे.
नाही तू तयार नको, आई नको, ह्या घे अंडी घे.
ते काठी लागत, काठी हे करून टाक. काठी टेकावं लागलं तर टेकावं खांद्याक लावून ठेव. हाय ते हाय ते सांग ठेव टेकाव. हां, खांदी वळता म्हणून पाणी आहे ना तुका थोडंसं.
दादा उठ थंयसून थंयसून उठ.
कार्टा लय येत हे बघ,
हम्म.
कार्टा भरपूर देवगडात विकूक होती. तर मंडळी ती शंभर कोंबडी कशी खपवायची हे प्रश्न पडलो होतो, कारण ती प्युअर गावठी पण नव्हती, खूप कमी याच्यात लोक मागत होते. आणि दुसरा म्हणजे मग आम्ही तीन चार चिकनवाल्यांका विचारलं, म्हणजे कोंबडी विकणाऱ्यांका, चिकन सेंटरवाल्यांका, तर ते बोलले की गणपती होऊ दे, गणपतीनंतर मग बोलले हे होऊ दे. तर पहिलं ग गणपती होऊ दे बोलले, नंतर बोलले नवरात्र होऊ दे, मग आम्ही घेतो.
नवरात्र.
तरी पण मग नंतर कोण नाही घेतो. नंतर एक ओळखीचं चिकनवाले होते देवगड बाजारपेठेतच खाली, मी गावठी चिकन ज्या ज्या ठिकाणी मी गावठी चिकन घेतलं आहे त्यांच्यानीच मग माका बोलले हाना म्हणून. मी त्यांना बोलले असं असं विषय आमका विकूचत, कमी याच्यात घेतलास तरी चालात. पण त्यांच्यानी चांगल्या रेटने घेतल्याने आमच्याकडनं. आणि थोडे थोडे म्हणजे बुधवार मंगळवारी दहा पंधरा, शुक्रवारी रविवारी असे दहा दहा पाच पंधरा पंधरा विकून महिन्या दो दीड महिन्यातच ती आम्ही संपवलं. संपल्यानंतर मग सर्व आम्ही ते साफसफाई केलं, सर्व व्यवस्थित करून रूम ठेवलं. आता बघूया आता हे जा केलेला त्याच्यात गंधर्व बोलता की काय ता गंधर्व, हा ड्रॅगन फ्रूटचा करूया असा गंधर्व म्हणतात.
त्याच्यात काय करूचा? ड्रॅगन फ्रूट खरे
तर बघू ड्रॅगन फ्रूटचा तरी करणार, नाहीतर मग हे काळी मिरीचा, काळी मिरीचा पण बघू आता कसं काय ते व्हिडिओ व्हिडिओ बघून किंवा माहिती घेऊन काळी मिरीचे बिल बिल लावणार त्याच्यात.
किंवा काळी मिरी.
कारण तो खर्च आम्ही तीस किती बापा तीस पस्तीस तीस पस्तीस चाळीस हजार एका खर्च येईल.
चाळीस हजार रुपये खर्च.
तर मंडळी पप्पांनी आता आणले नाही खत, आता युरिया खत आम्ही घालतो.
चाळीस कंप एक पाव पाव किलो बस एवढा जास्त खोल पण बस तेवढा साधारण पाव किलो झाला बस झाला. जास्त काढतो ना बस.
हे पूर्ण एका एवढ्यात ना
हो एवढं जास्त नाही घालतो.
या असं ना स्ट्रॉंग असेल.
काय काका टाकतो?
साखर ती पण माई
ई साखर का?
मुंगळ्यांक बोलवसाठी.
अगो भाई साखर ती मग झाडा का
का झाडा गोड गोड होक म्हणून
हम्म गोड होऊ आणि आंबे ना, आंबे गोड लागणार माहिती हा, म्हणून ते गोड लागतात माहिती आहे.
आंबे गोड लागतात नाही.
मी अशी साखर घालतो आम्ही,
तांबे येणार.
आंबे पण येणार आणि आंबे गोड येणार ह्याच्यामुळे, साखर घातल्यामुळे.
काका काका दादा हाय कर.
हम्म.
हम्म.
असं असं उघडं असलं तर काही नाही. चल चला दुसरीकडे त्या कलमा तीन कलमा घालून जाऊया बस. एक एकच आता खाली
ए
हात धु.
मग हात आता हात घालतो का तोंडाचा?
हात धु, नंतर हात धु. हा, साखर नाही ती, नाही हात घालशी खत.
तोंडात साखर नाही ते. हा खत आता खत घाल.
हा विष असता त्याच्यात,
नको नको साखर नाही ती.
साखर नाही ती. ते वाटत तुका साखर.
माईक आधी फसवल्याने माई वास.
चल तू काढ. बंद केलाय.
हम्म, का लॉक करते. चल चल गो.
काय माय ए माई चल.
तर मंडळी काम झालं आणि आता आम्ही चाललो घरी. पण घरी जाऊच्या अगोदर मी पहिल्या एक दोन व्हिडिओ झाले होते तेव्हा मी शाळा बाहेरूनच दाखवलं होतं इकडनं. तेव्हा मी बोललो होते की एक दिवस तुमका मी शाळा दाखवीन. तर मंडळी चला, आज मी तुमका आमची शाळा दाखवतोय. आमची म्हणजे मनीष, गंधर्व, माझी आणि भाईची. भाई म्हणजे स्वीट फॅमिलीवाले भाव त्याची. चला. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नाडल वीरवाडी आणि स्थापना वर्ष तीस आठ एकोणीसशे एकोणचाळीस. तीस आठ एकोण एकोणीसशे एकोणचाळीस.
ए बघ, ताला लावलेला आहे, जाऊ शकत नाही.
हा, तर आपण वरसून जाऊया, गडग्यावरनं जाऊया.
गडग्यावर ना
तर मंडळी ही आमची शाळा.
ह्या काहीला
तर मंडळी ही आमची शाळा. एक दोन तीन चार वर्गात आणि ह्यो हॉल हा. हो बघा, आणि होय आम्ही झेंडू फडकवतो. हो बघा. तर मंडळी आता आम्ही साडेबारा इलो आणि मी आता चहा पिणार आणि चहा पिऊन जाणार चिकनला, जामसंड्यात चिकन आणू का. आणि मनीषांचो अभ्यास करता आणि आई आमची चिकनची मस्त आहे की फुल तयारी. आई फुल तयारी, हे बघा बघू शकता मस्त आहे की आला लसूण पेस्ट तयार.
हं.
आई फुल मस्त पैकी नाही एकदम तिखट हा.
नको.
आणि आता आणि आता गंमत बघा. आई या चिकन मध्ये बटाटे घालूया.
होय, तांबाड्याची पद्धत हा, पण माका नको.
होय, नको.
तुका खा.
आजी लहानपणीपासून खाऊन थकली वाटतं.
होय, घालत.
आई का चिकन मध्ये म्हणा, चिकन मध्ये लांबच आम्ही कधी घालत नाही. कालवांमध्ये म्हणा, चिकनांमध्ये मी घालते बटाटे, माका लय आवडतात, पण आई अजिबात आवडत नाही. आई वैतागता म्हणून आता आई का मुद्दाम म्हणून आई घालूया की चिकन मस्त लागता बटाटे घातल्यावर.
तूच खा.
<laughs> ओके, तर मंडळी आता चहा पितो आणि चहा पिऊन जाणार मी आणि गंधर्व जामसंड्या. चला तर मंडळी आमचो मनीष स्कॉलरशिपचा अभ्यास करता. इथं पाचवी जाता स्कॉलरशिप ना, पेपर वन पाचवीचा ना, आमच्या वेळी चौथीत होता. मी पण स्कॉलरशिपला चौथीत असताना बसलो होते. म्हणे माहिती हा, आई शपथ माई
पास झालं काय?
काय झालं?
माई काय सांगा मग पास <laughs> पास नाही झालं. तर म्हणजे मी पास नाही झाले, माका रिझल्ट नाही पण नाही, पण काय येत नव्हता. पण चौथीत आणि तेव्हा सातवीत होती मी, चौथीत पण बसलो होते आणि सातवीत पण बसलो होते, दोन्ही वेळा नापास झालोय.
शंभर
पण पोलीस भरतीत पहिल्याच याच्यात पास झाले, लक्षात ठेव. वयाच्या एकोणीसव्या वर्षी पोलीस झालं, समजलं ना? हा.
त्या परीक्षेत
तर मंडळी स्कॉलरशिप मध्ये मी नापास झाले, पण दहावी बारावी फुल पास आहे मी चांगल्या टक्क्यांनी. आणि त्याच्यानंतर एफ वाय आणि एफ वायला असतानाच मी भरती झाले वयाच्या एकोणीसाव्या वर्षी, आणि माझी पहिलीच भरती होती ती पोलीसची, त्या भरतीत मी पास झाले. तर मंडळी चला, हा तर मंडळी पोलीस भरती आता फॉर्म सुरू होणार. पोलीस भरतीची जे कोण प्रॅक्टिस करत असतील तर त्यांच्यासाठी खुशखबर हा, एकोणतीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत फॉर्म भरूचे पोलीस भरतीचे. आणि सिंधुदुर्ग पोलीसमध्ये एकूण सत्याऐंशी जागा आहेत, अठ्याहत्तर जागा पोलीस शिपाई आणि नऊ जागा पोलीस चालक शिपाईचे, असे हा भरती. तर सर्वांनी प्रॅक्टिस करा, भरपूर प्रॅक्टिस करा. आणि ज्यांका कोणा काय भरतीबद्दल प्रश्न किंवा काय शंका असतील तर माका इंस्टाग्रामवर मेसेज करा. फॉलो बिलो काय करू नका असं मी सांगत नाही की माका फॉलो करा किंवा फॉलोसाठी मी सांगते, तर माका फॉलो बिलो काय करू नको, डायरेक्ट माका मेसेज करा. म्हणजे आतापर्यंत दोघा तिघांनी मेसेज केले नाही आहेत पोलीस भरतीबद्दल, मी त्यांना सर्वांना माहिती दिलंय, कुठचा पुस्तक चांगला काय ते सर्व माहिती दिलंय. तर अजून कोणाक माझ्या भावा बहिणी कोणाकी पोलीस भरतीबद्दल काय माहिती असेल तर माका डायरेक्ट vitthal koyande या इंस्टाग्राम पेजवर माका डायरेक्ट मेसेज करा, मी तुमका काय हवी ती माहिती देईन.
पाहिजे.
तर चला मंडळी, सव्वा सहा होतील, सव्वा सहा होऊन गेले तर मी आणि गंधर्व आता चाललो चिकनला, चिकन आणू का. तर आज रात्री आम्ही चिकन खाणार आहोत, कारण पाऊस भरपूर पडता, बोटी बिटी जायत नाही, त्याच्यामुळे मासे मिळत नाहीत. सकाळी दुपारी आम्ही अंड्याचा सांबारा खाल्लो होतो, त्याच्यामुळे आता म्हणला चिकन खाऊया. तर मी आणि आता गंधर्व चाललो जामसंड्या. चला तर मंडळी चिकन घेतला आणि आता आम्ही चाललो घरी. चला. बजरंग बली की जय.
तर मंडळी आम्ही आता जेवूक बसलो आणि आज फ्रायडे स्पेशल हा चिकन, तर आपण बॉयलर गावठी नाया. आणि मी आज जवळजवळ पंधरा दिवसानंतर आज मी नॉनव्हेज खातोय. यांच्यानी मासे बिशे खाल्ले नाही होते, माई बिनी रेमटावले नव्हते. मी कावीळ झाल्यापासून काहीच खाल्ले नव्हते नॉनव्हेज. तो आज पहिल्यांदाच चिकन खाणार आहे, उपवास सोडणार आहे. तर चला मंडळी येवा जेव.
बरं झालंय म्हणून.
मंडळी आता मी जेवतोय. जवळजवळ पंधरा वीस दिवसानंतर मी आज नॉनव्हेज खाते. आज मी उपवास सोडणार आहे कारण मला कावीळ झाली होती. तर यांच्यानी खाले नाही होता, मी काय खाले नव्हतं, त्याच्यामुळे आज मी आज खातोय चिकन. तर आज हा मस्त चिकन, चिकनची ग्रेव्ही आणि नाचण्याची भाकरी आणि कांदा लिंबू. आणि मंडळी वसईचे, मुंबई वसईचे डॅनियल म्हणून त्यांचं एक दोन कमेंटला पण बोलले होते ते व्हिडिओच्या कमेंटला की कधी इलास तर मुंबई घेऊ आमच्या घरी, शिक्षक आहेत ते. त्यांचं इंस्टाग्रामवर माका मेसेज केले नाही होतो कधी इलास तर यावा म्हणून. तर खरोखर खूप बरा वाटला त्यांचा मेसेज वाचून. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, कमेंट करत राहा, खूप मस्त वाटता. आणि मंडळी ए जाऊया ना माई मुंबईत जाऊया हा.
हम्म, जाऊ दे.
तर मंडळी चला असेच कमेंट करत राहा, मस्त बरं वाटतं आणि माझे व्हिडिओ बघत राहा. चला आता आम्ही जेवतो, तुम्ही पण जेवा जेव माई.
या बाजू.
तर मंडळी आम्ही जेवतो, तुम्ही पण जेवा जेव.
या बाजू.
ओके चला, पाणी सुटला बघू ना, जेवते आता ती. मस्त किती वीस दिवसांनी उपवास सुटलो. तर मंडळी येवा जेव, मस्त की वीस दिवसांनी उपवास सोडतोय. हम्म माई.
ई.